भरधाव कारची कंटेनरला पाठीमागून धडक, अयोध्येहून परतताना कोल्हापूर सांगलीचे चौघे ठार. बांबवडे, जिल्हा कोल्हापूर. अयोध्येहून परतताना झालेल्या भीषण अपघातात कोल्हापूर सांगलीचे चौघे जागीच ठार झाले आहेत. मृतांमध्ये शाहूवाडी तालुक्यातील एकाचा समावेश आहे. मध्य प्रदेशमध्ये येथे काल सोमवारी हा अपघात झालाय. अपघातात दिलदार तांबोळी वयवर्ष पासष्ट राहणार शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर, रमीला अत्तार वयवर्ष तीस, अमीन अत्तार वयवर्ष पस्तीस दोघे राहणार तासगाव आणि भगवान पवार वयवर्ष बत्तीस राहणार सोलापूर या चौघांचा मृत्यू झाला आहे. तर अनिल पाटील राहणार शाहूवाडी हे गंभीर जखमी झालेत. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आणि याबाबत सविस्तर माहिती अशी की कोल्हापूर, SANGLI आणि सोलापूर जिल्ह्यातील एकाच कंपनीत काम करणारे पाच जण मध्य प्रदेशात कामानिमित्त गेले होते. काम आटोपून अयोध्या दर्शन करून परत येत असताना सोमवारी सकाळच्या दरम्यान पाचोर सारंगपूरच्या जवळ रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या कंटेनरला कारची जोरात धडक बसली आणि यात दिलदार तांबोळी, रमीला अत्तर, अमीन अत्तर आणि भगवान पवार या चौघांचा मृत्यू झाला, तर अनिल पाटील हे गंभीर जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जखमींवर पाचोर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या भीषण अपघातात कारचं मोठं नुकसान झाले. पोलिसांनी कारचा दरवाजा तोडून सगळ्यांना बाहेर काढलं. अपघाताचं वृत्त समजताच तांबोळी आणि पाटील यांचे कुटुंबीय विमानाने घटनास्थळी दाखल झाले. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.